नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, S S C board exam March दोन हजार चोवीसच्या आमच्या संपूर्ण टीमकडून आपल्याला हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा म्हणलं की आलं त्या परीक्षेचं Hall Ticket आणि दहावीच्या हॉल तिकीटवर असणारी एकन एक माहिती आपण जर योग्य पद्धतीनं नाही तपासली तर भविष्यामध्ये आपल्याला त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. मग हे Hall Ticket व्यवस्थितरित्या कशा पद्धतीनं पाहायचं ते आपण या व्हिडिओ पाठामध्ये पाहणार आहोत. चला तर एक एक गोष्ट बारकाईनं समजून घ्या. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, इतिहास, भूगोल सह सर्व विषयाचे मूल्यमापन, सराव परीक्षांचे पेपर, बोर्डाची उत्तरपत्रिका या सर्वांची माहिती देणारे व्हिडिओ पाठ, त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळते. चला विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं बोर्डानं आपल्याला एक Hall Ticket provide केले. सर्वात वरच्या साईडला पहा, मार्च दोन हजार चोवीस. त्यानंतर आपण ज्या डिव्हिजनल बोर्डातून एक्झाम देणार आहोत, जसा हा विद्यार्थी लातूर डिव्हिजन बोर्डातून परीक्षा देतोय, या ठिकाणी आपल्या शाळेचा इंडेक्स कोड येणार आहे. जसं पहा, अठ्ठावन्न झिरो एक झिरो तेवीस हा माझ्या शाळेचा इंडेक्स कोड आहे. तो आपल्या शाळेचा व्यवस्थित आहे का बघून घ्यायचा. यानंतर सर्वात महत्वाचं तो म्हणजे आपला सीट नंबर. जसं पहा, याचा किती आहे, L zero four zero two seven nine. हाच सीट नंबर पहा इन वर्ड्स मध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा, L forty thousand two hundred and seventy nine. हे व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्वाची बाब म्हणजे ते म्हणजे मीडियम. बरेच विद्यार्थी इथं चूक करते. जसं हा विद्यार्थी सेमी आहे पण त्याचं माध्यम कोणतं आहे, मराठी. आपण इंग्लिश मीडियम मधून जर परीक्षा देणार असाल तर इथं येणार इंग्रजी. आपण हिंदी मीडियम मधून परीक्षा देणार असाल तर इथे येणार हिंदी, आणि आपण सेमी मीडियमचे असाल तर इथे येणार मीडियम मराठी. हे सुद्धा अत्यंत बारकाईने बघावं लागते. यानंतर आपण जर दिव्यांग असाल तर त्या दिव्यांगाचा संबंधित कोड इथं आला आहे का पाहून घ्या. नाही आला असेल तर संबंधित आपल्या मुख्याध्यापकांना याची सूचना तात्काळ द्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे डेट ऑफ बर्थ. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बारकाईनं बघून घ्यायची आपली डेट ऑफ बर्थ आपल्या हॉल तिकीटवर व्यवस्थितरित्या आलेली आहे का.
कारण ही आत्ता जर चुकली तर तुम्हाला दुरुस्त करून घेता येईल, पण पुन्हा ती बदलायची असेल तर तुम्हाला फार नाहक त्रास सहन करावा लागतो. यानंतर बर्थ प्लेस म्हणजे जिथं जन्म झालाय तो, त्यानंतर आपल्या संबंधित तालुक्याचं स्पेलिंग, त्यानंतर संबंधित जिल्ह्याचं स्पेलिंग व्यवस्थित आले का बघून एक एक वर्ड्स वाचायचं वाचत असताना. जसं पहा N A N D E D या पद्धतीने जर वाचला तर एखादं छोटं जर वर्ड असं मिस झाला असेल मधी तर आपल्याला ते लगेच बदलून घेता येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पूर्ण नाव हे एकदा व्यवस्थित पाहून घ्या. जसं पहा, तपासत असताना कसं तपासायचं बघा, हे बघा बी ए एन डी ई, जसं आडनाव काय आहे बंडे, वय विद्यार्थ्याचं नाव आपलं किती स्पेलिंग आपल्याला पाठ असू द्या, पण बघताना असंच बघायचं V A I B H A V, right, पूर्ण वर्ड आले. वडिलांचं नाव आर ए जे यू, पूर्ण एकन एक वर्ड्स आपण आपल्या घरच्यांच्या समोर त्याचं प्रगट वाचन करायचं. म्हणजे बारीक जर मिस्टेक झाली असेल तर त्याचं आपल्याला दुरुस्ती करता येईल. आईचं नाव, जसं बघा आईचं नाव काय नागरबाई, व्यवस्थित पाहून घ्यायचं N A G A R B A I. आपण काय करतो, डायरेक्ट वाचतो, तसं नाही वाचायचं. असं जर वाचला तर एखादं वर्ड समजा आयच्या ठिकाणी ई येऊ शकते, आरच्या ठिकाणी ओ येऊ शकते, एच्या ठिकाणी एन येऊ शकते, असं होऊ शकते ना, म्हणून तसं पाहायचं नाही. जेंडर मेल का फिमेल व्यवस्थित पाहून घ्या. टाईप कॅन्डिडेट्स रेग्युलर आहात का रिपीटर आहात ते पहा, कारण नव्यानं परीक्षा देणार असाल तर रेग्युलर येणार. यानंतर आपण ज्या सेंटरला परीक्षा देणार आहात तो सेंटर नंबर इथं असतो आणि जिथं आपण जाऊन परीक्षा देणार आहोत ते इथं असते, ते एकदा व्यवस्थित पाहायचं. त्याचे संपूर्ण नियम खाली पाहूया आपण. जसं या विद्यार्थ्याचा सेंटर नंबर आहे पाच हजार चार, सेंटर आहे नरसिंह विद्या मंदिर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लँग्वेज ऑफ आन्सर कोड. पहा विद्यार्थी मित्र, पहिला विषय Marathi, language of answer code Marathi. Paper किती तारखेला आहे? एक तीन दोन हजार चोवीस, म्हणजे एक मार्च दोन हजार चोवीस. वेळ आहे साडेदहा वाजता. मग किती वाजता पेपरला जायचंय ते पण आपण सविस्तर खाली पाहूया. दोन नंबरचा पेपर पहा, इथं थोडंसं कन्फ्यूज होऊ शकते. हे बघा, दोन नंबरचा पेपर आहे सात तारखेला, पण येत असताना कितव्या नंबरच्या कॉलमला दिले त्यांनी? तीन नंबरच्या कॉलमला. इथं तुमची थोडीशी गफलत होऊ शकते. हे बघा, एक तारखेनंतर या विद्यार्थ्याचा पेपर आहे सात तारखेला साडेदहा वाजता. त्यानंतर पेपर आहे याचा संस्कृतचा आहे अकरा तारखेला साडेदहा वाजता.
यानंतर मॅथमॅटिक्स. आता पहा, तुम्हाला प्रश्न पडला असेल सर इथं मराठी लिहिलंय, इथं मराठी लिहिलंय, इथं मराठी लिहिलंय, कारण हा विद्यार्थी सेमी माध्यमाचा असल्यामुळं या ठिकाणी इंग्लिश लिहून आले. पहा, तुम्ही सेमी असेल आणि इथं जर मराठी आला असेल विद्यार्थी मित्रांनो तर तात्काळ आपल्या मुख्याध्यापकांच्या निदर्शनास आणून द्या, कारण इथं जर मराठी आलं, आपण जर सेमीचे असाल तर आपल्याला ते Hallticket तात्काळ बदलून घ्यावं लागते, नाही तर मग मराठी माध्यमाचा पेपर देण्याच्या ऐवजी मग ते तुम्हाला सेंटरवर ते अनंत प्रक्रिया आहे, त्यापेक्षा इथंच बदलून घ्या. हे बघा, तेरा तारखेला पेपर साडे दहा वाजता. आता आजच एका विद्यार्थ्याने विचारलं होतं सर इथं कोणत्या तारखा दिल्या. आता विद्यार्थी मित्रांनो, मॅथमॅटिक्स म्हणजे गणित याचे दोन पेपर असतात. मग पहिला पेपर आहे तेरा तारखेला, दुसरा आहे पंधरा तारखेला. विज्ञानचं तसंच असते, पहिला आहे अठरा तारखेला, दुसरा आहे वीस तारखेला. सोशल सायन्स इतिहास भूगोल पहिला पेपर आहे बावीस तारखेला म्हणजे इतिहास राज्यशास्त्राचा, आणि सव्वीस तारखेला पेपर आहे भूगोलाचा. वेळ आहे सर्वांचा साडेदहा. आपलाच फोटो आलाय का व्यवस्थित पहा, आपली सही व्यवस्थित आली आहे का पहा. या ठिकाणी आपल्या शाळेचा स्टॅम्प आणि त्यावर आपल्या माननीय मुख्याध्यापक साहेबांची सही व्यवस्थितरित्या आली आहे का पाहून घ्यायचं. एवढं पाहणं झाल्यानंतर अत्यंत महत्वाचे ते म्हणजे नियम. दोन नोट सूचना अत्यंत महत्वाच्या. एक पहा, उमेदवाराने परीक्षेच्या प्रत्येक सत्रात हे प्रवेशपत्र जतन करणे आणि दर्शविणे आवश्यक आहे. दर्शविणे म्हणजे दाखवणे. त्याशिवाय परीक्षेसाठी परीक्षा कक्षात प्रवेश नाकारला जाऊ शकतो. वेळापत्रक अधिक माहितीसाठी Maharashtra S S C board dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची. म्हणजे Hallticket आपल्याला दररोज न्यायचं आहे. दोन, परीक्षार्थ्यांनी प्रत्यक्ष पेपरच्या वेळेपूर्वी किमान तीस मिनिट अगोदर परीक्षा केंद्रावर जाणे आवश्यक आहे. म्हणजे सकाळी साडेदहा वाजताचा पेपर आहे तर आपण किमान दहा वाजता, दुपारी अडीचचा पेपर आहे तर किमान दोन वाजता, पण मॅक्झिमम पेपर आपले सकाळ सत्रातच आहेत, मग किमान अर्धा तास अगोदर. कारण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याच कंडिशनमध्ये साडेदहा नंतर आपल्याला सेंटरमध्ये प्रवेश दिला जाणार नाही, अशा स्पष्ट सूचनाच बोर्डानं तुम्हाला तुमच्या Hallticketवर दिल्या. त्यानंतर काय काय पालन करायचे त्याच्या सूचना अत्यंत महत्त्वाच्या आहेत, बारकाईनं लक्ष द्या. एक, परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक दिवस अगोदर परीक्षार्थ्याने परीक्षा केंद्र, त्याचं उपकेंद्र, ज्या ठिकाणी आपल्या परीक्षा आली आहे ते जाऊन एकदा खात्री करून घ्यायची. म्हणजे आपल्याला अंदाजे लक्षात येते आपल्या घरापासून सेंटर किती अंतरावर आहे, जायला किती वेळ लागतो, ट्रॅफिकमध्ये जाताना किती वेळ लागतो, नेमकं सेंटर कसं आहे, असं बाहेरून त्याचा ओव्हरलुक करून घेतला तरी चालते. जाऊन फक्त खात्री करून घ्यायची बा माझ्या ज्या Hall Ticketवर आली ती हीच शाळा आहे.
दोन, परीक्षा सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटं इशाऱ्याची घंटा होईल. प्रत्येक सत्र संपण्यापूर्वी दहा मिनिट अगोदर इशारा घंटा म्हणजे वॉर्निंग बेल होईल. अंतिम घंटेनंतर लिहिणं थांबवायचं आणि पर्यवेक्षक जे तुम्हाला वर्गावर गार्डिंगला आहेत त्यांनी जोपर्यंत पूर्ण उत्तरपत्रिका गोळा करत नाहीत तोपर्यंत आपली जागा सोडायची नाही. जसं हा पहा, फार वेळ झाला एक सुंदर लाईक करतोय, तसं आपण एक सुंदर याला काय करायचंय, लाईक करायचंय. चल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, कोण खालीलपैकी कोणत्याही कारणानं तुमच्यावर कारवाई केल्या जाऊ शकते. कोणती बघा, एक, पुस्तक, वही, कच्चे काम केलेले कागद म्हणजे रफ पेपर, त्यासाठीचा कागद, मोबाईल, डिजिटल घड्याळ, कॅल्क्युलेटर, इलेक्ट्रॉनिक्स उपकरण आपण जवळ जर बाळगलात तर. दोन, परीक्षेदरम्यान इतर परीक्षार्थ्याशी आपण बोललात अथवा संपर्क केल्यास. तीन, उत्तरपत्रिका पुरवणी स्वतःबरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्यास. चार, केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, पर्यवेक्षक यांनी केलेल्या सूचनांचे पालन न केल्यास आपल्यावर कारवाई होऊ शकते, पण आपण असं काहीही करणार नाही. चार, परीक्षार्थ्यास परीक्षा काळात परीक्षा सोडून बाहेर जाता येणार नाही, म्हणजे जो आपला हॉल आहे तो हॉल सोडून बाहेर जाता येणार नाही. हा फारच अपवादात्मक परिस्थिती आली, तुम्हाला परीक्षागृहाच्या बाहेर जावंच लागलं आणि त्याची जर तुम्हाला परवानगी मिळाली तर आपली उत्तरपत्रिका, आपली प्रश्नपत्रिका ही वर्गात असणाऱ्या पर्यवेक्षकाकडे तुम्हाला जमा करायची. पाच, परीक्षार्थ्यांनी त्यांना देण्यात आलेल्या प्रत्येक उत्तरपत्रिकेवर पुरवणीवर आपला बैठक क्रमांक अंकात, अक्षरात, संपूर्ण विहित जागेत म्हणजे जी जागा लिहून दिली तिथंच लिहायची. उत्तरपत्रिका पुरवणी इतरत्र आपला बैठक क्रमांक अंकात, अक्षरात लिहिल्यास आपली ओळख पटवून देणारं इतर कोणतंही कृत्य केल्यास त्याची संपादनूक रद्द समजण्यात येते, म्हणजे तुमची परीक्षा ऑटोमॅटिक काय होते, कॅन्सल. शेवटचं, परीक्षार्थ्यांनी उत्तरपत्रिकेवरील आतील बाजूस दिलेल्या सूचनांचे वाचून त्याचे काटेकोरपणे करावे. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ पाठ आम्ही बनवलाय, त्याच्या लिंक तुम्हाला खाली मिळून जाते. पूर्ण व्यवस्थित Hallticket पाहून घ्या. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. यांसह या सर्वांच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. एकच नम्र विनंती, चॅनलला सुंदर एक सबस्क्राईब, एक लाईक आणि शेअर. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाठांसह. आपल्या सर्वांचे अंतःकरणातून धन्यवाद.